वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
नमस्कार, मी सुरेखा गांगुर्डे. वंदे महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपल्यासोबत आहेत स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे समन्वयक कुबेर जाधव. ते आज आपल्याला विविध विषयावर मार्गदर्शन करणार आहे, तर जाणून घेऊया त्यांचे मत.
मी कुबेर जाधव, राज्य स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा समन्वयक आहे आणि मी गेल्या 30-35 वर्षापासून शेतकरी संघटना, स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि सिव्हिल इंजिनियर म्हणून वसंतदादा पाटील सहकारी साखर कारखान्यामध्ये सेवा केलेली आहे आणि कैलासवासी शेतकरी संघटनेचे प्रणेते शरद जोशी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली विविध आंदोलनामध्ये, त्यांच्या विविध अधिवेशनांमध्ये सहभाग नोंदवलेला असून ऊस आणि कांद्याच्या भावासंदर्भात त्यांनी केलेले विविध आंदोलने हे माझ्यासाठी मार्गदर्शक ठरलेले होते. म्हणून मी सेवा करत असताना, नोकरी करत असताना या चळवळीत सातत्याने सहभागी होत गेलो आणि त्या चळवळीतनं जे काही शेतकऱ्यांसाठी, शेतकऱ्यांच्या भावासाठी, ऊस उत्पादक शेतकऱ्यांना किंवा कांदा उत्पादक शेतकऱ्यांना उचित दाम मिळावं, त्यांनी केलेल्या उत्पादन खर्चावर आधारित शेतीमालाला भाव मिळावा म्हणून विविध आंदोलने त्यांनी जी केले, त्या आंदोलनामध्ये काही प्रमाणात तरी यश मिळालं असलं तरी आजही ते ऊसाचे आणि कांद्याचे प्रश्न किंवा शेतीमालाचे प्रश्न आहे तसेच आहेत आणि काही प्रमाणात ते मिळाले असले तरी परंतु अद्याप तो प्रश्न सुटलेला नाही आणि शेतीमालाला उत्पादन खर्चावर आधारित भाव मिळावा म्हणून आणि शेतकऱ्यांसाठी शेतीमालाचं भावाचं धोरण केंद्र आणि राज्य सरकारने एकदा निश्चित करावं म्हणून मी किंवा शेतकरी संघटना, स्वाभिमानी शेतकरी संघटना सातत्याने खासदार राजू शेट्टी आणि शरद जोशी साहेब, कैलासवासी शरद जोशी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आंदोलन होत आहेत. परंतु हे केंद्र आणि राज्य सरकार या बाबतीत दीर्घकालीन धोरण निश्चित करत नाही नसल्यामुळे शेतकऱ्यांचे प्रश्न अद्यापही स्वातंत्र्यानंतर जैसे तेच आहेत आणि त्यांची जी दुरावस्था आज शेकडो नाही तर हजारो शेतकऱ्यांनी आज महाराष्ट्रामध्ये आत्महत्या केलेल्या असून त्यांना न्याय मिळत नाही. तो सातत्याने कर्जबाजारी होतो आहे. आज जिल्हा बँकेची अवस्था मरणासन्न अवस्थेत आहे. त्याच्यामुळे विविध कार्यकारी सोसायटी तोट्यात आहेत आणि त्या अनुषंगाने शेतकऱ्यांचं कर्जाच्या बोजाखाली हा शेतकरी दबून गेलेला आहे. कुठेतरी यांना न्याय मिळावा म्हणून आपले बच्चू कडू पदयात्रा करतायत आणि या पदयात्रेद्वारे शासनाला ते अवगत करतायत की या शेतकऱ्यांची 100% कर्जमुक्ती झाली पाहिजे म्हणून त्यांनी कालपासनं सातत्याने पदयात्रेला सुरुवात केलेली असून जोपर्यंत शेतकऱ्यांची कर्जमुक्ती होत नाही तोपर्यंत ते त्यांचं आंदोलन मागे घेणार नाहीत. आणि दुसरा महत्त्वाचा आणि कळीचा मुद्दा म्हणजे हा नाफेडची कांदा खरेदी. नाफेडची कांदा खरेदी ही थेट बाजारातून बाजार समितीमध्ये व्हावी, ती कुठेतरी कानाकोपऱ्यात न होता शेतकऱ्यांना डायरेक्ट बाजारामध्ये शेतकऱ्यांनी आणलेला कांदा तो त्यांनी खुल्या दराने स्पर्धेमध्ये उतरून खरेदी करावा, जेणेकरून त्याच्यामध्ये पारदर्शकता राहील आणि जो कोट्यावधी रुपयाचा भ्रष्टाचार होतो तो होणार नाही, अशी माझी केंद्र सरकारला विनंती आहे की याच्या हे नाफेडची आणि NCCFची खरेदी ही पारदर्शकतेने व्हावी. आणि ऊसाचा प्रश्न, ऊसाचं जी FRP आहे ती टप्प्याटप्प्याने देता एक साधारणतः या उत्तर महाराष्ट्रामध्ये 3000 ते 3500 रुपये भावाने हा ऊस खरेदी करावा, म्हणजे ऊस उत्पादक शेतकऱ्यांनाही दोन पैसे मिळतील आणि कारखान्यांनाही एकदा चांगला नफा मिळेल, असं मी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा एक पदाधिकारी या नात्याने राज्य सरकारला आणि केंद्र सरकारला विनंती करतो आहे.
धन्यवाद सर, खूप छान माहिती दिल्याबद्दल.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.